वसईच्या नायब तहसीलदारांनी दहावीची परीक्षा ऑक्टोबरमध्ये पास केल्याचा भलताच महागात पडला आहे. कारण वसईत सध्या चर्चा सुरू आहे की वसईचे नायब तहसीलदार दहावी नापास आहेत आणि तसा दाखलाही social media वर फिरत आहे. तर social media आणि प्रसारमाध्यमामध्ये या चर्चेला उधाण आलं आहे की नायब तहसीलदार प्रदीप मुकणे ही दहावी नापास असताना नायब तहसीलदार कसे बनले. मात्र याचा प्रदीप मुकणे यांनी कमालीचा मनस्ताप झाला आहे. कारण मुकणे हे मार्च 1988 मध्ये दहावीची परीक्षा नापास झाले होते. त्यामुळे त्यांच्या लिव्हिंग सर्टिफिकेटवर दहावी नापास असा शेरा लिहून आला आहे. मात्र ऑक्टोबर 1988 मध्ये त्यांनी पुन्हा दहावीची परीक्षा दिली आणि त्यात ते पास झाले. त्यानंतर शाळेने त्यांना त्याच लिव्हिंग सर्टिफिकेटच्या मागे दहावी पास झाल्याचा शेरा मारून दिला. पण सध्या social media वर फक्त लिव्हिंग सर्टिफिकेटची पुढची बाजू म्हणजे दहावी नापास असल्याचा मेसेज फिरत आहे. पण यात लिव्हिंग सर्टिफिकेटची दहावी पास असल्याची मागची बाजू कोणाला माहीत नाही. त्यामुळे प्रदीप मुकणे यांना आपण मार्चमध्ये दहावीची परीक्षा पास करायला पाहिजे होती असं वाटू लागलं आहे आणि तसा पश्चाताप देखील होत आहे. त्याचंच त्याचे हे सर्व सर्टिफिकेट हरवले होते. मात्र आपण दहावीची परीक्षा पास आहोत हे सिद्ध करायला त्यांना हे सर्टिफिकेट शोधायला 8 दिवस लागले. मुकणे यांनी नुकताच नायब तहसीलदार पदाची सूत्र हाती घेतली आहेत. त्यांनी आतापर्यंत 5 बोगस दाखले पकडले आहेत आणि असे दाखले बनवणाऱ्या 10 जणांवर गुन्हे देखील दाखल केले आहेत. त्यामुळे आपली अशा प्रकारची बदनामी करत असल्याचे त्यांनी सांगितले आहे. त्यामुळे आपल्याला जर कोणी सांगितलं की वसईचे नायब तहसीलदार दहावीचे नापास आहेत तर विश्वास ठेवू नका.
मनोहर गुप्ता नावाचा व्यक्ती आहे, यांनी जिल्हा अधिकारी पालघर यांच्याकडे किंवा ठाणे यांच्याकडे अर्ज केलेला होता आणि त्यांनी त्या ठिकाणी तो माझा शाळेचा दाखला मिळवला. वास्तविक पाहता माहिती अधिकारामध्ये शाळेचा दाखला, जातीचा दाखला देता येत नाही. ही माझी स्वतःची पर्सनल प्रॉपर्टी, कारण हा माझा गोपनीय रेकॉर्ड आहे, हा देताच येत नाही आहे. परंतु त्यांनी दंडाचा कसला वापर करून तो घेतलेला आहे. घेतल्यानंतर त्यांनी काय केलं, माझा जो शाळेचा दाखला आहे त्याच्यावरती लिहिलेला आहे की मी दहावी नापास आहे. मार्चला मी दहावी नापास झालेलो होतो आणि ऑक्टोबरला मी पास झालो होतो. जो शाळेचा दाखला आहे त्याच्या पाठीमागेच ऑक्टोबर पास लिहिलेला आहे, परंतु ती शाळेच्या पाठीमागची बाजू तो पुन्हा दाखवत नाही, पुढची बाजू सगळ्यांना दाखवतो आणि मला बदनाम करायचा तो प्रयत्न करतो आहे.
सर, कोण याच्या मागे, याची काय कारण आहेत,
हा जो मनोहर गुप्ताच आहे हा एक, आणि त्याच्या जोडला अजून काही 4-5 लोकं लागलेली आहेत समजल्या मला.
काय कारण काय पण?
कारण म्हणजे मी इकडे वसई तालुक्यामध्ये जेव्हा महसूल नायब तहसीलदार म्हणून चार्ज घेतलेला आहे, झालेला, आता माझी बदली झालेली आहे. त्यावेळेला मला एक रहिवास दाखले रिक्षा बॅचसाठी द्यायचे होते. मी त्यातले काही अर्ज तपासले, त्यामध्ये मला काही ते बोगस सापडले. म्हणून मी जवळजवळ नऊ लोकांवरती वसई पोलीस स्टेशनमध्ये फिर्याद दाखल केलेली आहे.
आता याची पुढचं पाऊल काय?
तर याच्यामध्ये तुम्ही काय गुन्हा दाखल?
लवकर.
हो सर, होणारच, कारण त्यांनी माझा जातीचा पुरावा छापलेला आहे, मला मानसिक त्रास भरपूर दिलेला आहे आणि तो त्यांनी माझ्याबद्दल जर वरिष्ठांकडे तक्रार केली असती तर मला काही नसतं झालं, कारण ह्या पूर्ण त्यांनी माझा पूर्ण बदनामी केलेली आहे आणि मला याच्यामुळे फारच मानसिक त्रास झालेला आहे.
कोणाकोणावरती गुन्हे दाखल होणार?
ज्याच्यामध्ये जेवढे आहेत तेवढे सगळ्यांवरती मी गुन्हे दाखल करणार आहे.
त्याच्यामध्ये अधिकारी आले तर?
जर त्यांना कोणी दाखला कोणी दिला, त्यांनी कोणाकडे दिला, कुठल्या अधिकारावर दाखला घेतला, त्यालाही त्या अधिकारावर मी सोडणार नाही, कारण मला मानसिक त्रास झालेला आहे आणि फारच त्रास झालेला आहे मला त्यामध्ये.